आपण रोज रात्री झोपताना एकतर मोबाईल पाहत असतो किंवा टीव्ही पाहत असतो. तर अशा वेळी काय करावे म्हणजे आपण जो काही विचार कराल ते घडेल. यासाठी मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे. या टेक्निकमुळे आपल्या जीवनात खूप मोठा बदल होईल. यासाठी आपल्याला फक्त 24 तासातील म्हणजेच एका संपूर्ण दिवसातील 5 मिनिटे द्यायचे आहेत. या 5 मिनिटांमुळे आपले संपूर्ण जीवन बदलेल. आपण जेव्हा झोपता तेव्हा मोबाईल हातात असतो किंवा टीव्हीचा रिमोट हातात असतो. जेव्हा आपल्याला झोप लागायला लागते आणि आपण मोबाईल बाजूला ठेवता, टीव्ही बंद करता आणि उशीवर आपले डोके टेकवता, ती वेळ आपल्याला या टेक्निकसाठी वापरायचं आहे. अगदी झोप लागण्याच्या वेळेच्या आधीची 5 मिनिटे आपल्याला हे काम करायचे आहे. पण हीच वेळ का? कारण ती वेळ जादूची वेळ आहे. प्रत्येक मनुष्याकडे या जगातील सर्वात शक्तिशाली वस्तू आहे त्याचा मेंदू. या मेंदूची संपूर्ण पॉवर 2 भागात विभागली गेली आहे. एक आहे चेतन मन आणि दुसरे आहे अचेतन मन. चेतन मन सर्व योजना, इच्छा, तर्कवितर्क, स्वप्न निर्माण करण्याची ताकद हे आपण जागृत अवस्थेत म्हणजेच प्रत्यक्षपणे जे काही कार्य करतो ते काम चेतन मन करते आणि चेतन मनाच्या इच्छेवरच ही सर्व कार्य होतात. चेतन मन आपल्या मेंदूच्या पॉवरच्या फक्त 5% हिस्सा वापरते व त्याची वहन क्षमताही खूप कमी आहे. अचेतन मनाद्वारे आपल्या सवयी, आठवणी, दृष्टिकोन, भावना आणि विश्वास या सर्व बाबी कार्य करतात. म्हणजे आपल्या डोळ्याला न दिसणाऱ्या या बाबींचे कार्य अचेतन मनाद्वारे चालविले जाते. जसे डोळ्यांची उघडझाप करणे, श्वासोश्वास चालणे, हृदयाची धडधड होणे हे सर्व अचेतन मन करते. अचेतन मन मेंदूच्या पॉवरचा 95% भागाचा वापर करते आणि याची प्रोसेसिंग स्पीड ही चेतन मनापेक्षा लाख दर्जाने जास्त आहे. म्हणजे अचेतन मन एका वेळी 10,000 कामे एकत्रितपणे आणि व्यवस्थित करू शकते. त्याचवेळी चेतन मन एका वेळी फक्त एक काम व्यवस्थितपणे करू शकते. अचेतन मन आपल्या संपूर्ण शरीरातील संपूर्ण सिस्टीम एकत्रितपणे व्यवस्थित चालवते, म्हणून आपण व्यवस्थित राहू शकतो. विज्ञानानेही अचेतन मनाच्या अमर्यादित शक्तीचे निरीक्षण केले आहे. खूप शोध लावल्यानंतर ते त्यातील फक्त 2% भाग समजू शकले. बाकी 98% अचेतन मनाची शास्त्रज्ञांनाही काहीही माहिती नाही. अचेतन मनाची क्षमता अमर्याद आणि अगणित असल्याचे शास्त्रज्ञ म्हणतात.
अचेतन मनाने ठरविले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. परंतु अचेतन मन काय खरे, काय खोटे, काय बरोबर, काय चूक याविषयी विचार करीत नाही. ते फक्त जे काही येईल ते फक्त घेत राहते व त्याचा साठा करीत राहते. जर चेतन मनाने काही करायचा निर्णय घेतला तर त्याला अचेतन मनाची साथ आवश्यक असते. परंतु अचेतन मन भावना, विश्वास, आठवणी व नकारात्मक गोष्टींनी भरलेले असते. आपण हे करू शकत नाही असे त्यात ठासून भरलेले असते. म्हणून अचेतन मन चेतन मनाची साथ देत नाही, कारण त्यात हे आपले काम नाही, आपल्याला हे शक्य नाही हेच पूर्णपणे भरलेले असते. व जर आपल्या अचेतन मनाने आपल्या चेतन मनाला साथ दिली नाही, आपले यशस्वी होण्याचे प्रमाण फक्त 5% होऊन जाते. म्हणून जर आपल्या योजना वेगात पुढे न्यायच्या असतील, आपल्याला जीवनात पुढे जायचे असेल तर अचेतन मनाची साथ मिळणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वीची 5 मिनिटांपूर्वीची स्थिती, यावेळी चेतन मन व अचेतन मन या दोघांचे कनेक्शन संपते आणि याच वेळी आपल्या चेतन मनातील सर्व बाबी आपण अचेतन मनाकडे पोहोचवू शकतो. निम्मे जागे व निम्मे झोपलेलो अशा अवस्थेत आपल्या ज्या काही इच्छा असतील, स्वप्न असतील, योजना असतील त्याबद्दल विचार करायचा आहे. आपल्या योजना, स्वप्न पूर्ण झाले आहेत व आपण त्या दुनियेत आपल्या स्वप्नाप्रमाणे जगत आहोत असा विचार करायचा आहे. असे केल्याने आपले सर्व सकारात्मक विचार अचेतन मनात प्रवेश करतील व रात्रभर अचेतन मन या विषयावरच विचारमंथन करेल व रोज असे केल्याने आपल्या अचेतन मनातील नकारात्मक गोष्टी निघून जातील व आपल्या चेतन मनाला अचेतन मनाची साथ मिळेल. म्हणजे चेतन मनाची 5% वेग व अचेतन मनाचा 95% वेग असा आपल्या प्रयत्नांचा व यशस्वीतेचा वेग 100% होईल. सारखा तसाच विचार केल्यास आपली परिस्थिती आणि घडणाऱ्या घटना यात बदल होण्यास सुरुवात होईल. खूप व्यक्तींना रात्री आज दिवसभर आपण काय केले, काय चांगले, काय वाईट अशा नकारात्मक गोष्टींवर विचार करता करता झोपण्याची सवय असते आणि नेमके त्याच वेळी अचेतन मन जागृत असते व आपल्यात तेच साठविते व त्यामुळे आपले अचेतन मन नकारात्मक गोष्टींनी भरून जाते व आपल्या जीवनातही नकारात्मक गोष्टी घडू लागतात. म्हणून रात्री झोपताना फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टींचाच विचार करावा. ही आपली मॅजिक वेळ आहे आणि या वेळेचा वापर किती आणि कसा करावा हे आपल्या हातात आहे. परंतु यासाठी नियमितता आवश्यक आहे. दररोज झोपताना आपल्याला आपल्या स्वप्नांचा व योजनांचा विचार करायचा आहे, कारण इतक्या वर्षांपासून भरलेली नकारात्मकता निघण्यास वेळ तर लागणारच, पण यात नियमितता आणि सातत्य ठेवल्यास आपल्या जीवनात नक्कीच बदल होईल व यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त दिवसभरातील 5 मिनिटांचा वेळच द्यायचा आहे आणि करणेही खूप काही अवघड नाही, त्यासाठी खर्चही करायचा नाही. म्हणून फक्त 5 मिनिटे चांगला विचार करा व आपले संपूर्ण जीवन बदलवून टाका. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.